प्रथम माझा जो उद्दिष्ट आहे तो माझ्या ज्या इथल्या व- आपल्या विभागातील ज्या महिला आहेत त्यांना मी आज कित्येक वर्ष बघत आली आहे की महिला या घरी धुनी भांडी आठशे हजार रुपयासाठी सुद्धा महिला कामासाठी जातात, तर ते त्यांना कुठेतरी एक चांगला रोजगार मिळावा याच्यासाठी त्यांना मी अ, नवीन नवीन उपक्रम जसं मला जमेल त्या त्या पद्धतीने मी आणण्याचे प्रयत्न करणार आहे आणि माझ्या भगिनींना मी रोजगार उपलब्ध करून देणार आहे. हा माझा पहिला गोल आहे. माझ्या या सक्षम फाउंडेशनच्या महिला आहेत, या महिलांना घेऊन या विभागातील, या डोंबिवली शहरातील महिलांना मी छोटे छोटे लघु उद्योग आणि महिलांचे अ, जे काही समस्या असतील त्या समस्या मी इथे ऑफिसमध्ये सोडवण्याचा प्रयत्न करणार आणि हेच उद्दिष्ट आहे. दुसरं, अ, आत- आता आपण बघतो मुलींना मुलींना खूप त्रास होतो कॉलेजच्या म्हणा किंवा खूप आजकाल एवढी भीती निर्माण झाली आहे की आपण टीव्हीला, सोशल मीडियावर सगळ्या ठिकाणी पाहतो. तर प्रत्येक ठिकाणी मला असं वाटतं की माझी सक्षम नारी फाउंडेशनची महिला तत्पर त्या सेवेत हजर राहावी याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आणि पोलीस स्टेशनच्या माध्यमातून मी ती पण मला एक बॉडी तयार करून घेणार आहे की माझ्यासाठी त्यांनी अ, माझ्या महिलांनी तिथे जाऊन तो जो काही मॅटर आहे तो सोडवण्यासाठी सुद्धा मी प्रयत्न करणार आहे.
नमस्कार, मी अ, महिला नारीमची अ, नारी फाउंडेशन तर्फे अ, सोनाली चव्हाण बोलते. मला असं सांगायचं आहे की आम्ही आज फाउंडेशनचं जो काही अ, व्या- व्याप वाढवायचं ठर- ठरवलंय ते आम्ही फक्त नारींकडनंच अपेक्षा करत नाही आहोत. तर या समाजामध्ये चाललेले जे काही बलात्काराचे केसेस आहेत, लहान मुलींवरती जे काही बलात्कार होत आहेत ते अडवण्याचा म्हणजे अडवण्याचा प्रयत्न करतोय. कारण प्रत्येक घरामध्ये एक एक सक्षम नारी जर तयार केली तर हे प्रकार अडतील.